रमजानचे रोजे म्हणजे संयम, एकता आणि सामाजिक सलोख्याचे प्रतीक. ॲडव्होकेट प्रकाशराव पाटील, बोरगाव. रमजान महिन्यातील पवित्र असणारे तीस रोजे हे मुस्लिम बांधव करीत असतात आणि रमजान महिन्यातील या रोजांना अनन्यसाधारण महत्त्व असून या महिन्यात सामाजिक एकता आणि समता, बंधुता कायम राहावी म्हणून हिंदू बांधव मुस्लिम बांधवांना रोजा इफ्तार पार्टी देत असतात. त्या अनुषंगाने बोरगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील कैलासवासी व्यंकटराव पाटील, कैलासवासी मोहनराव पाटील बोरगावकर यांच्या पिढीपासून हल्ली त्यांच्या तिसऱ्या पिढीतील ॲडव्होकेट प्रकाशराव पाटील, संजय मोहनराव पाटील, माळशिरस पंचायत समिती माजी उपसभापती मदनसिंह पाटील व माजी उपसभापती विशाल पाटील आणि रोहित पाटील, ॲडव्होकेट धीरज पाटील, विराज पाटील हे त्यांच्या पूर्वजांनी घालून दिलेल्या आदर्शाचे पालन करत आजही बोरगाव आणि पंचक्रोशीचे मुस्लिम बांधवांना रोजा इफ्तार पार्टी देत आहेत. या इफ्तार पार्टी प्रसंगी बोलताना ॲडव्होकेट प्रकाशराव पाटील म्हणाले, इस्लाम धर्मात रमजान महिन्यातील रोजांना महत्त्व असून वैज्ञानिक आणि धार्मिकदृष्ट्या रोजा हा माणसाला संयम आणि इतरांना मदत करण्याची शिकवण देत असून आम्ही आमच्या पूर्वजांच्या परंपरेनुसार त्यांचा आदर्श घेऊन इफ्तार पार्टीचे आयोजन केले आहे. या मुस्लिम बांधवांनी आमच्या इफ्तार पार्टीचा स्वीकार करून आमच्या शब्दांना मान देऊन आमच्या निवासस्थान पार्टीचा आस्वाद घेतला, त्यामुळे आम्ही धन्य झालो असल्याची भावना व्यक्त केली. पुढे बोलताना ॲडव्होकेट प्रकाशराव पाटील म्हणाले, ज्याप्रमाणे गावच्या यात्रेत मुस्लिम बांधव सहभागी होतात, त्याचप्रमाणे आम्ही त्यांच्या प्रत्येक ईदमध्ये सहभागी होणे हे सामाजिक एकतेचे ज्वलंत उदाहरण आहे. ही इफ्तार पार्टी ॲडव्होकेट वजीर शेख व संपादक हुसेन मुलानी या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. हा इफ्तार पार्टीचा कार्यक्रम पंचायत समितीचे माजी उपसभापती मदनसिंह बापू पाटील यांच्या निवासस्थानी संपन्न झाला. या इफ्तार पार्टीस बोरगाव आणि पंचक्रोशी मुस्लिम बांधव तसेच हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगाव प्रतिनिधी रफिकभाई मुलानी, Times forty five news, Borgaon, Akluj.
अल्लाह तेरा है एहसान, रोज नमाजें और कुरान है, ये सब रूह ईमान, नूर रमजान.